तुमचं आणि माझं आयुष्य सदुसष्ट ते सत्तर वर्षांचं आहे, म्हणजे आपण पन्नाशीत म्हातारे होऊ आणि पुढील वीस वर्षात आपण डायरेक्ट स्वर्गात भेटू. पण ॲमेझॉन जंगलातील Tsimane जमातीचे लोक म्हातारे होतच नाहीत. होय, तेथील पंच्याहत्तर वर्ष वय असणारी बाई स्वतः जंगलात जाते, शिकार करते, घर चालवते, जनावरांसाठी मोठमोठाले ओझे ती स्वतः आणते. आणि फक्त एकच बाई नाही तर त्यांच्या जमातीत शंभर वर्ष वय उलटून गेलेली माणसं अजून धडधाकटपणे शिकारी करतात. ते कसं, तर यावर शास्त्रज्ञ गेले दोन दशक अभ्यास करत आहेत व त्यात त्यांच्या निदर्शनास आलंय की त्यांची जीवनशैली व आहार या दोन मुख्य गोष्टींमुळे ते लोक इतके दिवस जगतात. Tsimane जमातीचे लोक स्वतः शिकार करतात किंवा भाजीपाला स्वतः पिकवतात. ते दिवसाला किमान सतरा हजार पावलं चालतात. त्यांच्या आहारात आपल्यासारखं हायब्रिड काहीच नसते. तिथे ते मांस मासे तर खातातच, पण सोबत शाकाहारी पालेभाज्या, फळं हे सुद्धा बरोबरीने खातात. त्यात त्यांच्या जेवणात प्रक्रिया केलेली गोष्ट अजिबात नसते, म्हणून त्यांना कोलेस्ट्रॉल, मधुमेह, रक्तदाब असले आपले आजार कधीच होत नाहीत. आणि शिकार करताना किंवा रोजची कामं करताना काही दुखापत झाली किंवा एखादा आजार जडला तर त्यावर ते जंगलातीलच आयुर्वेदिक औषधींचा वापर करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आयुष्यात तंबाखू आणि मद्य असल्या प्रकारासाठी अजिबात जागा नाहीये. त्यामुळे हे लोक नेहमी एकमेकांसोबत आहे तेवढ्यात खूप खुश राहतात आणि हेच त्यांच्या म्हातारे न होण्यामागचं खरं रहस्य आहे. आता त्यांच्यासारखं आपलं राहणीमान व जीवनशैली कशी सुधारता येईल हे मला कॉमेंटमध्ये सांगा.